हरसूल त्र्यंबकेश्वर भागात घरफोडी करणारी टोळी ताब्यात. नाशिक हरसूल आणि त्र्यंबकेश्वर भागात लुटमारीसह घरफोड्या करणाऱ्या टोळीला अटक करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. विधी संघर्षित बालकासह पाच जण ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून सतरा हजार रुपये हस्तगत करण्यात आले. संशयित सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. संशयितांना हरसूल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. वेळुंजे गावातील भगवान महाले यांच्या घरातून चोरांनी पाच लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. हरसूल परिसरात अजय धोंगडे यांच्या घरात घरफोडी झाली होती. शस्त्राचा धाक दाखवत होणारी घरफोडी दरोडे पाहता पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी जिल्ह्यातील तपास न लागलेल्या गुन्ह्याचा आढावा घेत गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने दोन्ही गुन्ह्यातील गुन्हा करण्याची पद्धत, परिधान केलेले कपडे, बोलीभाषा यावरून संशयित हे नाशिक शहर परिसरातील असल्याचा अंदाज व्यक्त केला. त्यानुसार माहिती घेत नाशिक शहरातील चुंचाळे, अंबड, गंगापूर परिसरातून आदित्य सोनवणे वयवर्ष पंचवीस राहणार समशेरपूर, किरण जाधव वयवर्ष तेवीस राहणार जाधव संकुल, गोपाळ उघडे वयवर्ष एकोणतीस राहणार वेळुंजे, सनी कटारे वयवर्ष एकवीस राहणार गंगापूर गाव यांच्यासह एका विधिसंघर्षित बालकास ताब्यात घेतले. संशयितांनी अजय प्रसाद राहणार जाधव संकुल याच्याकडून मागील दोन महिन्यात चारचाकी वाहन भाड्याने घेत त्र्यंबकेश्वर आणि हरसूल परिसरात गुन्हे केल्याची कबुली दिली. संशयितांच्या ताब्यातून सतरा हजार रुपये जप्त करण्यात आले असून हरसूल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. संशयितांविरुद्ध नाशिक शहर, नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, दुखापत यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.